बॉलिवूड अभिनेता Saif Ali Khanला रुग्णालयातून घरी सोडण्यात आलंय. घरात घुसलेल्या हल्लेखोरानं सैफवर चाकूनं अनेक वार केले होते, ज्यात तो जखमी झाला होता. तर सैफवर हल्ला करणाऱ्या त्या चोराबाबतही नवनवीन माहिती समोर येते. मुंबई पोलिसांनी Mohammad Shariful Islam Shehzad या आरोपीला अटक केली आहे, पण तो बांगलादेशी नागरिक असल्याचं समोर आलंय. पण मग तो भारतात, त्यातही मुंबईत कसा पोहोचला याबाबतची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जाणून घेऊया या व्हिडिओतून. अभिनेता Saif Ali Khanवर हल्ला केल्या प्रकरणात मुंबई पोलिसांनी ठाण्यातून एकाला अटक केली. सैफवर चाकू हल्ला करणाऱ्या हल्लेखोराचं नाव Mohammad Shariful Islam Shehzad असं आहे. नुकताच पोलिसांनी तपासाचा भाग म्हणून सैफच्या घरी तो कसा आला, त्यानं पहिलं काय केलं, हा सगळा क्राईम सीन रिक्रिएट केला. सध्या हा आरोपी पोलिसांच्या अटकेत आहे, पण जेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं तेव्हा तो भारतीय असल्याचा कोणताही पुरावा त्याच्याकडे सापडला नाही. त्याच्याकडे सापडलेल्या मोबाईल फोनवरून तो बांगलादेशी असल्याचं उघड झालंय. शहजाद गेले सहा महिने मुंबईत राहत होता, पण तो बांगलादेशात राहत असलेल्या त्याच्या आई-वडिलांच्या सातत्यानं संपर्कात होता. पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो बांगलादेशातून भारतात आल्याची संपूर्ण कहाणी समोर आली. शहजाद हा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये भारतात आला. त्यानं बांगलादेश आणि मेघालय सीमेवर असलेली दावकी नदी ओलांडून भारतात प्रवेश केल्याचं समोर आलंय. यानंतर तो काही महिने पश्चिम बंगालमध्ये राहिला. तिथं त्यानं एका स्थानिक व्यक्तीच्या आधार कार्डचा वापर करून मोबाईल सिम कार्ड खरेदी केलं आणि आपलं नाव बदलून विजय दास किंवा बिजॉय दास या नावानं तो वावरू लागला. पण ज्या व्यक्तीच्या नावावर त्यानं मोबाईलचं सिम कार्ड खरेदी केलं त्या व्यक्तीचं नाव खुकुमेनी जहांगीर सेखा असं आहे. तो पश्चिम बंगालचा आहे. पण शहजाद पैसे कमावण्याच्या हेतूनं कामकाजाच्या शोधात होता आणि म्हणूनच मोहम्मद शरीफुल पश्चिम बंगालहून थेट मुंबईत आला. तो मुंबईत काम शोधत होता, पण त्याच्याजवळ कोणतीही कागदपत्र नव्हती, त्यामुळं त्याला चांगलं काम मिळत नव्हतं. यामुळं तो साफसफाई, मजुरी यासारखी छोटी मोठी कामं करू लागला, ज्या ठिकाणी या कामासाठी त्याला कागदपत्र दाखवण्याची गरज नव्हती. वरळी आणि ठाण्यातल्या पबमध्ये त्यानं क्लीनरचं कामही केलं, मात्र तो तिथंही चोरी करताना पकडला गेला. हे सगळं होताना शहजादनं बांगलादेशात परत जाण्याची योजना आखली, मात्र त्यासाठी त्याला पन्नास हजार रुपयांची आवश्यकता होती. यामुळे त्यानं मोठा हात मारण्याचा निश्चय केला. याच इराद्यानं तो चोरीच्या प्रयत्नात होता. यासाठी तो काम संपल्यावर त्या परिसरात पायी चालत जात रेकी करायचा. सोळा जानेवारीच्या रात्रीही तो असाच फिरत असताना सद्गुरू शरण अपार्टमेंट जवळ आला, पण या अपार्टमेंटच्या मागच्या बाजूला सीसीटीव्ही किंवा वॉचमन नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यामुळे मागच्या बाजूनं त्यानं इमारतीत प्रवेश केला आणि तो थेट सैफच्या घरात पोहोचला. पण आपण चोरी करायला जातोय ते घर एका अभिनेत्याचं आहे हे आपल्याला माहिती नव्हतं, असं शहजादनं पोलीस चौकशीत सांगितलंय. सैफवर हल्ला केल्यानंतर शहजाद दोन तास गार्डन परिसरात लपून बसला होता, अशी ही माहिती समोर आली आहे, कारण त्याला आपण पकडले जाऊ अशी भीती होती. विशेष म्हणजे हल्लेखोर हा कुस्तीचा खेळाडू आहे. कमी वजनी गटात त्यानं कुस्ती खेळल्याचंही चौकशी दरम्यान समोर आलंय. सध्या तो पोलिसांच्या अटकेत आहे आणि चौकशी दरम्यान आणखी काय माहिती समोर येतेय हेही पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.